काँग्रेसचे भीष्मपितामह तथा ज्येष्ठ नेते सुरूपसिंग नाईक यांची प्राणज्योत मावळली. आज सकाळी अकरा वाजता निधन. पंचवीस डिसेंबर रोजी नवागाव येथे अकरा वाजता अंतिम संस्कार. ग्रामपंचायत सदस्य ते मंत्री, राज्यातील ज्येष्ठ राजकीय नेते म्हणून त्यांची ओळख. नाईक परिवारावर कोसळला दुःखाचा डोंगर. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील नवापाडा या गावात राहणारे, कृषी क्षेत्रात रमणारे, धुळे नंदुरबार जिल्ह्याच्या राजकीय पटलावर पकड असलेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरूपसिंग हिऱ्या नाईक यांचे आज सकाळी अकरा वाजता निधन झाले. त्यांची अंत्ययात्रा नवापूर तालुक्यातील नवागाव येथे पंचवीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता निघणार आहे. नवापाडा ग्रामपंचायतच्या सरपंच पदापासून त्यांनी राजकीय पटलावर पाऊल ठेवले. पंचायत समितीचे सभापती, आमदार, खासदार व विविध खात्यांचे मंत्री अशी पदे त्यांनी भूषवली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असलेल्या नाईक यांनी धुळे नंदुरबार जिल्ह्यावर राजकीय पटलावर कायम पकड ठेवली. त्यांनी सांगितलेला शब्द हा राजकीय क्षेत्रात अंतिम असायचा. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्याशी त्यांची निष्ठा कायम होती. श्रीमती गांधी यांना आणीबाणी कालावधीपूर्वी अटक करण्यात आली. त्यावेळी दिल्लीत उपोषण करणाऱ्या युवा नेत्यांमध्ये सुरूपसिंग नाईक यांचा समावेश होता. आपल्यासाठी आदिवासी भागातील युवा नेता उपोषणाला बसला आहे, ही बाब इंदिरा गांधी यांनी हेरली आणि त्याचे फळ म्हणून त्यांना महाराष्ट्रात आमदारकी, त्यानंतर विविध खात्यांची मंत्रिपद मिळाले. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर पासून ते सातत्याने आमदार होते. Np today channel परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.